सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा 461 ते 516. जे ज्ञान ज्ञाता ज्ञेय हे जगाचे बीजत्रय, ते कर्माची निसंदेह प्रवृत्ती जाण. आता ययाची गात्रया व्यक्ती वेगळा लिया, ऐके धनंजया करू रूप. तरी जीव सूर्यबिंबाचे रश्मी श्रोत्रादिके पाचे धावनी विषय पद्माचे फोडिती मढ. की जीव नृपाचे वारू पलाणे घेऊन इंद्रियांची के काणे विषय देशीचे नागवणे आणि तहजे. हे असोई ही इंद्री रहाटे जे सुखदुःखेसी जीवा भेटे ते सुषुप्तिकाली ओटे जेथ ज्ञान. तया जीवा नाव ज्ञाता आणि जे हे सांगितले आता तेची येथ पांडुसुता ज्ञान जाण. जे अविद्येची पोटी उपजत खेवो किरटी आपण या ते वाटी तीही ठाई. आपुलिये धावे पुढा घालुनी ज्ञेयाचा गुंडा उभारी मागिली कडा ज्ञातृत्वाते. मग ज्ञातया ज्ञेया दोघा तो नांदणुकेचा बघा माझी झाले निपैका वाही जेणे. ठाकुनी ज्ञेयाची शिव पुढे जयाची धाव सकळ पदार्था नाव सुतसे जे. ते गा सामान्य ज्ञान या बोला नाही आन ज्ञेयाचे हि चिन्ह ऐकता. तरी शब्दू स्पर्शू रूपरसगंधू या पंचविध आभासू ज्ञेयाचा जो. जैसे केची धृतफळे इंद्रिया वेगवेगळे रसे वर्णे परिमळे भेटी जे स्पर्शे. तैसे ज्ञेय तरी एकसरे परिज्ञान इंद्रियद्वारे घे म्हणोनी प्रकारे पाचे झाले. आणि समुद्री ओघाचे जाणे सरे लाणी पासी धावणे का फळी सरे वाढणे सस्याचे जेवी. तैसे इंद्रियांच्या वाहवटी धावतया ज्ञाना जेथठी होय ते गा किरटी विषय ज्ञेय. एवं ज्ञातया ज्ञाना ज्ञेया तिही रूप केले धनंजया हे त्रिविध सर्व क्रिया प्रवृत्ती जाण. जे शब्दादि विषय हे पंचविध जे ज्ञेय तेची प्रिय का प्रिय एके परीचे. ज्ञान मोटगे ज्ञातया दाविना जव धनंजया तव स्वीकारा कित जावया प्रतितीची तो. परिमिना ते देखो निबकू जैसा निधाना ते रंकू का स्त्री देखो निकामकू प्रवृत्ती धरी. जैसे खाला राधावे पाणी भ्रमर पुण्याची गाणी नाना सुटला सांजवणी वत्सुची पा.
अगा स्वर्गीची उर्वशी ऐकोनी जेवी माणुसी वराता नाभिजती आकाशी पाणाजिया पै पारिवा जैसा किरीटी चढला नभाची पोटी पारवी देखोनी लोटी अंगची सगळे. हे ना धन घनगर्जना सरिसा मयूर वांडे आकाशात ज्ञाता ज्ञेय देखोनी तैसा धावई. म्हणून ज्ञान ज्ञेय ज्ञाता हे त्रिविध गा पंडुसुता होयची कर्मा समस्ता प्रवृत्ती येथ परी तेची ज्ञेय विपाये जरी ज्ञातया ते प्रिय होये तरी भोगावया नसाहे क्षणही विलंबू ना तरी अवचटे तेची विरुद्ध होऊनी भेटे तरी युगांत वाटे सांडावया. व्याळा काहारा वरपडा झालिया नवा नरी हरिघुवाणी दरारा सरिसाची उठी तैसे ज्ञेय प्रिया प्रिये देखिले निज्ञातया होये मग त्याग स्वीकारी वाहे व्यापारा. तेथ रागी प्रतिमल्लाचा गोसावी सर्व दळाचा रथू सांडून पायाचा होय जैसे. तैसे ज्ञातेपणे जे असे ते ये करता ऐसिये दशे जीविते बैसले जैसे रंधन करू. का भवरेची केला मळा वरकुलची झाला अंकसळा नाना देवो रिगाला देवळाची या काम. जैसा ज्ञेया तिजा होवा ज्ञाता इंद्रियांचा मेळावा राहटवी तेथ पांडवा करता होय. आणि आपण होनी करता ज्ञाता आणि करणता तेथे ज्ञेयाची स्वभावता कार्य होय. ऐसा ज्ञानाची ये निजपती पालटू पडेगा सुमती डोळ्याची शोभा हाती पालटे जैसी. का दृष्ट झालिया उदासू पालटे श्रीमंताचा विलासू पुनिवे पाठी शीतांशू पालटे जैसा. तैसाच धाळिता करणे ज्ञाता वेष्टी जे करतेपणे तेथीची तिये लक्षणे ऐकात. तरी बुद्धी आणि मन चित्त अहंकार हन हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणाचे. बाह्य त्वचा श्रवण चक्षुरसना घ्राण हे पंचविध जाण इंद्रिये गा. तेथ आतुले तव करणे कर्त्या कर्तव्या घे उमाणे मग ते जरी जाणे सुखाये. तरी बाहेरील तियाही चक्षुरादिके दाह्याही उठो निलवलाही व्यापारासुये. मग तो इंद्रिय कदंबू करविणे तव राबू जव कर्तव्याचा लाभू हातासी. ना ते कर्तव्य जरी दुःखे फळेलैसे देखे तो लावी त्यागमुखे तिये दहाही.
मग फिटे दुःखाचा ठावो तव चहाटवी रात्री देवो विकणवा ते कारावो जया. तैसे नित्याग स्वीकारी वाहता इंद्रियांची धुरी ज्ञातया ते अवधारी करता म्हणिपे. आणि कर्तयाच्या सर्व कर्मी आजताची या परीक्षमी म्हणून इंद्रियाते आम्ही करणे म्हणो. आणि हेची करणेवरी करता क्रिया जया उभारी तिया व्यापे ते अवधारी कर्मेत. सोनाराची या बुद्धी लेणे व्यापे चंद्रकरी चारणे चांदणे का व्यापे वेल्हाळपणे वेली जैसे. नाना प्रभा व्यापे प्रकाशू गोडिया इक्षू रसू हे आसो अवकाशू आकाशी जैसा. तैसे कर्तव्याची या क्रिया व्यापले जे धनंजया जे कर्म गा बोलावयान नाही. एवं कर्म करता करण या तिहांचे ही लक्षण सांगितले तुझ विचक्षण शिरोमणी. येथ ज्ञाता ज्ञानज्ञेय हे कर्माचे प्रवृत्ती त्रय तैसेची करता करण कार्य हा कर्म संचयो. वन्ही ठेविलासे धुमो आधी बीजी जेवी हुमो कामनी जोडे कामो सदा तैसा करता क्रिया करणी कर्माचे आहे चिंतवणी सोने जैसे खाणी सुवर्णाचे. म्हणून हे कार्य मी करता ऐसे आणि जेथ पंडुसुता तेथ आत्मा दुरी समस्ता क्रियांपाशी. या लागी पुढत पुढती आत्मा वेगळाची सुमती आता सोहे किती जाणतासी तू. श्रीराम श्रीराम श्रीराम.